मागली बायको आहे ती.
आई बाई तुम्ही बायको आहे सर का बरं जरा सर
हा बायको आहे.
माझ्या उद्या हो खालून वरून देखतो.
बोलू नको रे. या बाईले तुम्ही वय कस हो, या बाईले वय कस म्हणता मी.
हा कस काय?
हाय बाई पहिले लुगडे नेशे ना,
काय आणि आधी का पेपर लावले का तिने?
पहिले लुगडे नेशे ना. आता सनी रे तुला काय बोलायला लागेस रे. पहिले आई बाई नवरी पातळी घाले, आता सवारी साडी घालस का व वहिनी?
ओय काय बोले की नाही येणार रे?
राग ना काय उद्या एकच साय होत होता आम्ही.
हा
पद्धती आमच्याकडे पद्धती, हा पद्धती का व वहिनी?
हा याला सांग रे.
सांगा हो बुरा
अहो पद्धती तेच ना कडे पद्धत आहे ना, त्यान मायले बी तसंच म्हणतो.
पद्धती आमच्याकडे. मन मग
पद्धत
मागे काय बोलू नको मागे.
पद्धत पद्धत.
एकच साय होत होता आम्ही.
शाळा मा
हा वहिनी काल्यात मी वर राव, वहिनी काल्यात मी वा वा पुन्हा तुमले ना वहिनी पहिली मात मी दुसरी मा, वहिनी दुसरी मात मी तिसरी मा, वहिनी तिसरी मात मी चौथी मा.
खाले तर वर म्हणजे आणि मग
वहिनी निघाल प्रयत्न करावर निघाला पण या बादल निघूच दिलं नाही.
काय कस काय वर निघू देशी, कस काय वर निघू देशी, तुना वर मी होतो ना.
आणि तुम्हाला तिनेच ना वरे मी होतो ना.
तू आमना खाले होता म्हणून एवढाच राहायचा आले.
एक दिन वहिनी पोंगा खाय राहती.
हा
मी म्हणतो माल बी जाना, माल म्हणे जारी म्हणे बाळ्या.
ओ बापरे तुले भाड्या
म म म ऐ तू नको बोलू रे.
काय रे बाड्या?
वहिनी मला बाहेर सांगा रागुना उचला नाही फेकी मारा ना एक मा वहिनीने पाठी फोट टाकी कावा वहिनी.
का हो? पाठी फोट टाकी का?
अहो मा
अशा किलच्या किलच्या कट टाक्या होतील.
अहो किलच्या किलच्या नाही हो बाबा, असा उभा ताडा गयता ना, असा उभा ताडा गयता.
हा हा
अहो ध्यान ठेवायला होता ना, ध्यान ठेवा पाय ना.
अहो तुमले काय माहिती आहे का, भाऊजीनी निस्ती मध्ये पाठी फोडी मला बी उन्हा संताप.
काय? हा आ तुम्ही संताबी जीवडा
मग पळत पळत खाऊ भाऊजीना आत्मा पेन होता हिसका लिहिला असा कडक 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 मोठा डायरेक्ट.
मरतोय मायना भडवी. हा ती बी संताबी आहे. लिहिला तुला पेन असा कडक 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 मोठा का?
आणि देख रे पडवी ना, तुला पेन असा कडक कडक आणि तुला पेन असा कडक कडक असा कद कद.
तुमले काय वाटलं तो काय कापरी पेन होता?
हा
मन बापनी लंडन तो आले मन करता रबरी पेन होता तो.
हा हा
वहिनी पाहित पाहित उनी काळा पेन असा काळा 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 मोडा तो सोडताच ताट होई गया.
वहिनी गजाव काय करे, गजाचा चोया मोया करे तो सोडताच ताट होई जाय.
नुकसान तर होय की अशीन.
जास्त नाही दोन तीन थेंब शाई पडी गई.
चला शाही वाले शाही.
तुला माहितीये का?
काय
अरे तुला माहिती नाही मग.
काय होईना मन मायना
तुन मायना फोन ना, तुन मायनी फोन करा, तुन मायना फोन होता ना,
हा मन मायना फोन होता का?
हा
बर बर.
पण मायना फोन येलो होता अण्णन बापने उचला होता.
हा
तुला माहितीये का? अरे काही महत्वाचा विषय तुला सांगणार होता.
हा
हा महत्वाचा विषय तो असा, तुला माहितीये का?
हा काय
महत्व महत्वाचा विषय तुला तुला माहितीये का?
हा काय
तो महत्वाचा विषय होता, महत्वाचा विषय तो असा, तुला माहितीये का?
हा कसा?
टिरी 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 टिरीरी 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 टिरीरी.
राम राम काका, बरं आहे ना?
काय रे बेटा संजय? बरे बेटा, बरे बरे बरे.
बै तुम हा
कोण हो
मन भावना पोरे मना डिकरा येतो.
तुमना डोकरा आहे बाबा?
हा
त्याला म्हणा उभा राहील म्हणा भाऊ,
उभा.
उभा राही उभा. आमना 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 का तू उभा राही म्हणा.
अरे उभा, अरे उभा आहे रे, उभा आहे ना रे.
हा उभा राहा.
हो बैठू ना.
मग एवढे एवढे हात पाय
वा हा बरं आहे ना?
बरे बरे बरे.
बाबा.
हा
हो हा
बावले ना आपला बोरकुंडमा फिरदेवान्य बोरकुंडमा
हा हा
हा
हा
बावले फिरदेवान्य म्हणतात.
का बरं?
कुत्रा तो टाकतील ना.
बडवी ना मना वय की ना कुत्रा आहेत त्या. बरं आहे काका?
बरे बेटा, बरे बरे.
बरं सोर
आनंदमय.
काय काय उत्साह बी साला तो.
बरे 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 बरे
बरं आहे ना?
पाचच बिल्ला ते माय दोन टाइमला काही उऱ्या खात कमी पडी गई तारे.
बरं आहे काका?
बरे बेटा, बरे बरे बरे.
बरं सोर बाल बच्चा ओ नाही एकच असं ओ म्हातारा मुतारी बुड्ढा नाही एकच रास.
आनंदमय आनंदमय.
काका बरं आहे ना?
हा काय बेटा? बरे बरे बरे.
मन वहिनी बरी आहे का?
हा तुम्ही काय जाय काय जाय?
मन वहिनी बरी का म्हणत?
मी तुला कोण आहे?
काका.
मनगरणी बाई.
वहिनी. ओ.
नालायक, लाज वाटत तुले काकण बायको वहिनी काढू काढू का?
नको आप्पा, अजून पाय मा जोडायच नको.
दे का नो बाबा, याला काय लाज वाटत का?
हा ना.
कुशल काकण बायको वहिनी मला काढू.
नको आप्पा, कडक जोडायच त्या, राहू दे.
अरे येडा, काकानी बायको अक्कड सासू.
हा, <laughs> काकानी बायको आ. तुला माहितीये का? अरे तू घरमात पटेल रास पण
घर जाओ अशी इच्छाच होत नाही, घर जाओ अशी इच्छाच होत नाही.
हा इच्छा कस काय बरे माय जर आठी उभी आहे ते पोऱ्या जाई कस काय?
काय बेटा कालू निंग रे,
व चटवा आता ती कष्ट करणं काम
निंग सांग तुला,
फुकट ना पोरे पाडस
निंग लवकर.
कष्ट करू
अरे तू मा आहे ना तुम्ही बाकी नाही शेकट कर. तुला माहितीये का तुले बोलावणं एवढंच कारण आहे.
काय कोणचं
कष्ट करो काम काय
मागे जास कर तू रे
फुकट ना बाबा.
नालायक.
अशी चित्ती पण.
तू माय ना फोन हो ना.
मन माय ना,
हा तू my phone मा सांगे की जवळ बापू तुमना तो साला गौरव त्यांनी तब्येत भलतीच सिरियस होई जायले.
मन भाऊ दाखला मग माय
हा ते आमना बराचसा डॉक्टर दाखाई ग्यात म्हणे, एक बी डॉक्टर गुण होणार नाही.
मग हा
तुमच्याकडे एक अर्धा चांगला डॉक्टर अशी तर दाखा म्हणे.
मी काय म्हणतो तुमले डॉक्टर्सनी माहिती कोण ले पण
ते आपला शिवाजी रामराजे आहेत ना, त्यासले बरीचशी माहिती आहे, कारण की त्या चांगला जुना पापी आहेत.
हा हा असं आहे का?
हा त्यासनाकडे जाऊ आणि त्यासले डॉक्टर्सनी माहिती विचारू.
पण एक काम करा, मी चहा ठेले, चहा पिलू मग जाऊ आपण.
हा मग त्या तांदळवाडीने ढामू आहेत ना, हा हा त्या ढामूकडे जाऊ आणि त्यासले काहीतरी विचारू.
हा आता येले जाते आज. हा हा चालेल चालेल, चला मग.
डॉक्टर.
अहो डॉक्टरना पहिला कोर्स आहे.
नमस्कार डॉक्टर साहेब.
हो नमस्कार.
डोडरे डॉक्टर तुम्हीच आहात का?
हो.
डोडरे डॉक्टर.
हा
डॉक्टर साहेब, हा माझा साला आहे.
हा मेला आहे.
म्या भैया का मरेल सेवा करतोस काय माहिती.
साला आहे, साला आहे त्यांचा साला.
साला आहे
पेशंट फ्रेश आहे.
हो तुमचा शिला आहे नाही साला आहे.
साला
ते काय आहे वयमान डॉक्टर थोडं कमी ऐकू ना, मग मी काय कर मागे ती मशीन बसाडी दिले कानमा कानमा.
मागेतून.
आणि मग सांग हो.
डॉक्टर साहेब पाव लवकर पाव डॉक्टर साहेब.
हा हा कोणाचा रानडुक्कर आहे?
अरे
तुम्ही चालवा. अ नमस्कार.
हो नमस्कार.
हो काय?
हो म्हणा बापरे शिव हा डॉक्टर काय जेलमधून सुटी येले.
तसं नाही तसं नाही, तापमान जास्त वाढ घ्या ना, मग तापमान वाढ नका डॉक्टरला असंच वर.
हा नमस्कार.
हो नमस्कार.
तुम्ही डॉक्टर आहे?
नाही ना महिषा चारणार आहे ना.
अहो तसं नाही, तुम्ही डॉक्टर आहे ना, मग थोडीशी उठून उभे राहा ना.
हा
अहो थोडीशी उठून उभे राहा, थोडीशी उठून उभे राहा तुम्ही.
हा आपको आपलं तेवढंच आहे हाईट नाही आपल्या हाईट तेवढीच.
हो काय? अहो मी काय म्हणते, इकडे पहा ना.
अरे तू धाव ना.
काय?
अ डॉक्टर, तिने तब्येत चांगली आहे,
हा हा
हा ना.
पेशंट इकडे आहे.
पेशंट इकडे डॉक्टर तू काशी माझे खावायची बरं.
पेशंट इकडे आहे.
अहो तुम्ही तिकडे पहा.
अरे तू धाव ना.
नको ना.
अ डॉक्टर साहेब पाव लवकर बघा.
ओ नाही आपण माणसं बघत नाही, लेडीज पाहतो आपण.
मग
हो केव्हा बी येऊ द्या मग तुम्ही.
हो म्हणा बापरे,
स्पेशलिस्ट लेडीजचे डॉक्टर येते.
हो आपण माणसं बघत नाही.
स्पेशलिस्ट लेडीचे डॉक्टर आहात आणि मग जेंट्सचे डॉक्टर कोण आहेत?
अहो आमच्या वरचे सिस्टर आहे ना. अहो मोठा दवाखाना आहे.
वरचे सिस्टर.
हो
आणि ते कुठे आहेत?
ते अहो मागे गिराक करताय नाही बाई पेशंट पाहताय बाई गिराकच राय यार बापू नाही पेशंट पाहताय.
हा
पण तुम्ही इकडे पहा ना पहिले.
अरे तू धाव ना,
व तू मागे राय व तुला माप काढिली नव्हतो
तू धाव ना. बायला घेऊन जाऊ का?
कुठे?
तपासायला घेऊन जातो ना बायला, बायला घेऊन जातो तपासा.
हा
नाही
का बरं ती चांगली आहे, तिला का बरं तपाशी राहणार तुम्ही? हो
माझी तब्येत चांगली.
नाही पाहतो.
पा पा डॉक्टर साहेब,
अहो तुम्हाला सांगितलं ना मी, आम्ही माणसं बघत नाही.
मग एक काम करा, त्या सिस्टरला आवाज द्या.
मी आवाज देऊ का?
हा
अहो सिस्टर
डॉक्टर.
डॉक्टर काय झालं?
पेशंट आले.
पेशंट आहे कुठे?
हो
तिकडे आहे.
हो म्हणा बापरे.
चापलं तुम्ही काय काय
अ, तुम्ही पेशंट नाहीये?
नाही हो, मी पेशंट नाही.
तुमचं नाही दुखत?
नाही नाही नाही.
गळत असेल ना डोळ्यातून पाणी?
काय? नाही, डोळे चांगले आहे माझे.
खालून गळतं मग नाकातून?
हा, नाक बी क्लिअर आहे.
वय
अ, तुमचं नाही दुखत?
नाही नाही.
अरे अरे आपण पेशंट रूम मध्ये जाऊ.
यांचं दुखत.
वय कोणता उकाडा मग पडेल होते काय?
डॉक्टर साहेब, हे माझा साला आहे, याची तब्येत सिरियस झालेली आहे.
हा जिवंत आहे,
जे
मग काय मेला आहे का?
चांगला आहे.
चांगला आहे.
सिरियस झालेला आहे, सिरियस आहे.
मग दवाखान्यात का आणलं?
हा
अहो हा,
चांगला आहे ना, मग दवाखान्यात का आणलं?
हा वय माय घालाला
अहो सिरियस आहे, सिरियस आहे.
ते काय तो
अहो टेन्शन घेऊ नका, टेन्शन घेऊ नका. आमच्या दवाखान्यात कसे कसे पेशंट येतात, एक बी पेशंट वापस जात नाही.
हा हा ये हा
अहो ट्रीटमेंट होते, ट्रीटमेंट होते.
असं बोलायचं.
तुम्ही अजिबात काळजी करू नका. आम्ही लवकरात लवकर तुमच्या हातात डेड बॉडी देणार आहोत.
हा डे डेड बॉडी.
ट्रीटमेंट करून देणार, ट्रीटमेंट करून देणार.
ट्रीटमेंट ट्रीटमेंट
अहो तुम्ही इकडे पहा ना.
अरे आहे ओ काका, तू तसाच राह रे भाऊ. हो म्हणा बापरे. सिस्टर बघा हो, लवकर बघा.
हा टेन्शन घेऊ नका. हा, घाई गडबडी वाटतात.
पाहा लवकर.
हा, आता मी चेक करते त्याला.
आणि कसे कसे पेशंट येतात तुमच्याकडे आम्हाला कल्पना आहे.
अहो भरपूर कसे कसे पेशंट येतात.
हा
अं, काय म्हणता, मागं मागं एक पेशंट आलं होतं, ऍक्सिडेंटचं पेशंट.
हा, अरे बापरे, ऍक्सिडेंट.
हा ऍक्सिडेंट झाला होता, पाय मुरगळलेला होता.
हा
बो बोमा मारत होतं.
हा
ज्या टायमाला आलं त्या टायमाला जोरजोराने बोमा मारत होतं.
हा
विचार केला याला प्रॉब्लेम जास्ती, ऑपरेशन थिएटरला गेलं चेकअपसाठी.
हा हा
ऑपरेशन थिएटरला घेतलं, अजून बोमा मारायला लागलं.
हा,
विचार केला, म्हटलं याला जास्तीच प्रॉब्लेम, याचा पाय कापून टाका. डायरेक्ट पाय कापून टाकला.
मुरगळेल पाय. आता
काठी दिली आता, आता नो टेन्शन, आता बोमा मारत नाही.
हो, कापला गळा मिटला खोकला, कमी खर्च बघा हो, बरोबर आहे का?
अरे भाऊ, हा तुलेच लय जाव रे काका.
असं कुठे पण हात नाही लावायचा
वय अवकाशात छोडू छोडू
डॉक्टर.
पाव डॉक्टर, पहा लवकर पहा.
यास
हा आता चेक करतो मी त्याला. डॉक्टर हे माझं सामान धरा,
यास काय
हे माझं सामान धरा, तुमच्या मागच्या खोलीत ठेवा.
तू सामाला अक्कल लायच्या ना
आता तुमची मागची खोली रिकामी आहे ना, भाड्याने दिली का?
ती ती खोली मी भाड्याने घेतली.
काय कोणी निघेल
डॉक्टर साहेब बघा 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 लवकर पाहा पहा
आज चेक करते मी त्याला. तुम्ही थोडं सरका.
वय काय तिना गागरा काय तिना नखरा.
पहा पहा लवकर पहा हो.
अहो गळ्यामध्ये सुजन आहे.
हा
वय वय दाबी बसा हो.
हा हा, काय होतं डॉक्टर साहेब?
अहो गळ्यामध्ये सुजन आहे आणि खाली एक गड्डा आहे,
हा ग हा
गोल आहे गोल.
हा
हा टेन्शन घेऊ नका. आपण एक काम करू, त्याला एमसील लावू आणि तळा भरून घेऊ.
हा
एमसील लावून तळा भरून घेऊ.
हा चांगला तळा बरं चांगला
अहो डॉक्टर साहेब बघा हो, लवकर बघा.
अहो पाहिलं, परंतु तेवढाच प्रॉब्लेम सापडला, कारण आमची डिग्री कमी आहे.
हा.
आमच्यापेक्षा एक वरिष्ठ सिस्टर आहे.
वरिष्ठ सिस्टर तो हा
हा, त्यांची डुमरी मोठी आहे,
डिग्री डिग्री अहो दवाखाना मोठा आहे हो.
डिग्री मोठी आहे, शिक्षण भरपूर झालंय.
हा हा आता काय शिक्षण झालं?
एल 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 बोम,
या एमबीबीएस.
हा तेच एल एल बोम, लटक लटक के मॅट्रिक पास.
ती सिस्टर कुठे आता?
हा मागे पेशंट करत आहे, अर्धन पेशंट आहे.
हा लवकर बोलवा हो, हे बी अर्जंट पेशंट आहे.
बोलू हा सिस्टर,
हा रडू नाही रडू नाही पैसे चिवडे.
हा हा काय हो?
हा आवा ए दीदी,
हा डॉक्टर काय आहे?
अहो आता आता डिलिव्हरी झालेला आहे, ते नाडी तोडली नाही आज.
डॉक्टर गाडी
बडविनान करक कडी ठेर बाप
डॉक्टर डॉक्टर
बाई नाडी राही नाडा आत माही लागणार बाप.
दे दे द्या.
संजय संजय तोंड मागे कुठे अटकली का?
पाहो हे बघा, हा माझा साला आहे, तब्येत सिरियस झालेली आहे.
काय झालं? असं मी नाही म्हणत, पब्लिक म्हणते.
हा
हा
बापा डॉक्टर साहेब अहो लवकर बघा.
बघू.
हा तब्येत सिरियस झालेली आहे.
हा डॉक्टर याला चेकअप केलं?
या.
हा याला चेकअप केलं का? हा सिस्टर याला चेकअप केलं?
हा चेक केलं त्याला, प्रॉब्लेम सापडला, गळ्यामध्ये सुजन आहे, खाली एक गड्डा आहे.
हा काही प्रॉब्लेम? सुजन आहे ग
हा टेन्शन घेऊ नका, एक काम करू, औषधीची धार मारून देऊ.
काय नको, मी चेक करते.
पा डॉक्टर लवकर पाव.
अहो मला बघू द्या.
अ सिस्टर अरे ते नाक आहे ना,
अहो सिस्टर तुम्ही आहे का आम्ही आहे?
तुम्ही तुमचं आहे, तुम्हाला सरका.
दवाखाना तुमचा आहे का आमचा आहे? चेकअप तुम्हाला करायचं का आम्हाला? तुम्ही चिरका सरका बघावा लागेल याची तब्येत कुठे. आणि हा तुम्ही सांगितलं ते बरोबर आहे, गळ्यात सुजन आहे.
आहे ना?
हा पा पा
हा
हा? काय झालं?
दुखा दुखालेलं आहे त्याला कोणीतरी.
काय झालं?
अरे बापरे,
वरती असं धक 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 होत.
वरती धकधक आणि खाली
हो. त्याला काही हा, खाली असं मट्ट मऊ मट्ट मऊ.
खाली काय होतं? होय मग नाही होत.
त्याला इंजेक्शन द्यावं लागेल.
अरे अरे द्या हो,
हा, घ- घाबरू नका, घाबरू नका, मी बघते, मी बघते.
द्या.
हा डॉक्टर, हा, याला इंजेक्शन आणा. वा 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 वा,
तयार आहे हो,
इंजेक्शन एक एक बिल्लास वाढतंय बाकी. हा डॉक्टर, ड्रॉप आणा.
बापरे तयार.
ड्रॉप तयारच रास.
सिस्टर, एवढं जाळं कसं पसरलं?
आले. हा,
एवढं जाळं कसं पसरलं?
ते काय झालं, पाच सहा दिवसापासून आपल्याकडे पेशंट नव्हते ना, म्हणून ते झाडं पसरलं.
हा, मग आता काय?
एक काम करा, तेवढं झाडं तोंडात धरा आणि मागे वळा.
काही वळत नाही मी, मी बघते.
पहा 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 लवकर पहा, पहा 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 लवकर पहा.
हा? हा, हे पहा, कधी पण असं इंजेक्शन द्यायचं असलं ना, असं कधी पण
पेशंट तिकडे, इंजेक्शन मला.
घाबरलं त्याने वाटतं.
हा पेशंट इकडे, इंजेक्शन मला.
म्हणजे पेशंट तिकडे राहिलं, इंजेक्शन तुम्हाला दिलं म्हणून सुई मध्ये राहिली.
हा बापरे.
हा, घाबरू नका, घाबरू.